श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत UMA BAPT यांचे विचार, राष्ट्र एक घर.
काल परवाचीच गोष्ट. रस्त्यानं चालत होते. कुण्या एका बाईच्या दटावण्याचा आवाज कानावर पडला म्हणून थांबले. एका गाडीवाल्याला तिनं थांबवलं होतं आणि त्याला ती दटावत होती. काय झालंय ते पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी नेहमीच होत असते. आता तर काय मोबाईल हातात असतो ज्याच्या त्याच्या. अशा घटनांचे व्हिडिओ काढून व्हायरल केले जातात आणि लाईक्स मिळवल्यात कृतकृत्यता मानतात. पण आपल्या या कृत्यामुळे आपल्या हातून कुणाचं नुकसान तर होत नाही ना, याचा साधा विचारसुद्धा गर्दीच्या मनाला शिवत नाही. किंबहुना गर्दीचा भाग होण्यापेक्षा समोरच्या समस्येवर उपायकारक ठरावं हे देखील कुणाच्याही मनाला शिवत नाही. असो, मी देखील शिरले त्या गर्दीत. ती बाई अगदी पोटतिडकीने बोलत होती. काय हो, गाडीवर तिरंगा लावून फिरता आणि तिरंग्याचा साधा मान राखता येत नाही तुम्हाला? तो गाडीवाला पडताळून पाहत होता, आपण तिरंगा नीट तर लावलाय ना, व्यवस्थित आहे हे जाणून घेतल्यावर सुटाबुटातल्या त्या माणसानं तिलाच हुडूस तुडूस करायला सुरुवात केली. ओ बाई, काय घरात कामं बिमं आहेत की नाही तुम्हाला? उगीच रस्त्यावर लोकांचा वेळ नका घालवू. ती चवताळलीच. मी वेळ घालवते? कुणाचा? माझा की तुमचा? की या सगळ्या लोकांचा? हा वेळ मला घालवायला लावलाय तुम्ही, आणि तो मी घालवते माझ्या राष्ट्रासाठी. तिच्या या बोलण्यावर तो माणूस अतिशय कुत्सितपणे हसला. गर्दीतही कुजबूज सुरू झाली. हसू नका, तुम्ही जे कृत्य आत्ता इथं केलं ते राष्ट्रहिताचं नाही. आता मात्र तो माणूस पुरता वैतागला. ओ बाई, वाट सोडा, तुम्ही काय राष्ट्रहिताच्या गोष्टी सांगताय? आधी जा, घरी जा, आधी घराचं हित बघा जा आपल्या. घराचं हित मी पाहतेच हो, पण माझ्या राष्ट्राचं हितसुद्धा मलाच जपायला हवं ना. माझ्या घरात माझी मुलं, माझा नवरा कुणीही असा कचरा घराबाहेर खिडकीबाहेर टाकत नाहीत. नाही आमच्याकडे गाडी किंवा स्वतःचं घर, पण माझ्या भाड्याच्या या घरात मला निवारा आहे. ते घर माझ्या राष्ट्राची संपत्ती आहे. ते मी सुंदर, नीटनेटकं, स्वच्छ ठेवते. मग माझ्या घराभोवतीचा परिसरही मी तसाच नीटनेटका आणि स्वच्छ ठेवते. यासाठी मी आणि माझे शेजारी अतिशय दक्ष असतो. आणि तुम्ही इथं गाडी लावून गाडीतला कचरा खाली टाकता, शिवाय थुंकता पण. तुम्ही केलेली ही घाण तुम्हीच स्वच्छ करायची. तुमच्या घरात टाकता का असा कचरा आणि थुंकता का असे कुठेही?
नसेल हो ही श्रीमंतांची वाडी, पण या स्वतंत्र भारत राष्ट्राचे तुम्हीही एक नागरिक, तसेच आम्ही. तुम्हीच जर असे वागलात तर आपल्या राष्ट्राचं हित काय राहणार? तिरंगा हा राष्ट्राचा अभिमान, त्याची शान राखायची तर स्वच्छतेच्या मार्गानं जायलाच हवं. राष्ट्रभक्त असाल तर उतरा खाली आणि स्वच्छ करा ही तुम्ही केलेली घाण. तो माणूस निमूटपणे उतरला आणि कचरा उचलत तिला सॉरी म्हणाला. गर्दीनं टाळ्या वाजवल्या आणि झालेली घाण स्वच्छ करायला स्वतः हातभार लावू लागले. खरंय, प्रत्येकाच्या मनात राष्ट्रभक्ती अशीच ठासून भरलेली असेल तर राष्ट्र एक घरच बनेल नाही का? कारण समुद्रभर पाणी नाही बुडवत जहाजाला, समुद्रभर पाणी नाही बुडवत जहाजाला, आतलं पाणीच बुडवतं त्याला. माझ्या मनात डॉक्टर सुषमा खानापूरकर या माझ्या कवयित्री मैत्रिणीच्या तीन ओळी रुंजी घालू लागल्या.
राष्ट्र एक घर, UMA BAPT यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत चिंतन या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, सादरकर्त्या नेहा खरे.